नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे पापड. तर त्यासाठी मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जसं आपण भाकरीला दळून आणतो गिरणीतून तसंच आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. इन्स्टंट आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे पीठ. तर हे बघा, मी एक वाटी पीठ चाळून घेतलेलं आहे. एवढा कोंडा निघालेला आहे पिठातून. तर आपल्याला आता ह्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटं हे पीठ पाणी घालून असं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. अजून काही कोंडा असेल तर तो निघून जातो. तर हे मिक्स करून आपल्याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटं. तर काही काही लोकं ज्वारी सोडून ज्वारी अगोदर भिजवतात, त्यानंतर त्याला सडतात आणि नंतर पापड करतात. तर आपण असं न करता डायरेक्ट पिठाचे पापड करणार आहोत ज्वारीच्या. तर आता मी हे दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, आपण दहा मिनिटं हे पीठ झाकून ठेवलं होतं. तर आता वरती तुम्हाला दिसत असेल ह्यावर कोंडा आलेला, हे बघा. तर आता आपण हे वरचं पाणी काढून टाकणार आहोत. तर हे बघा, आपल्याला हे पाणी असं दुसऱ्या भांड्यात गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. हे बघा, खाली आपलं पीठ एवढं तयार झालेलं आहे एक वाटीचं. हे बघा, तर आपण ह्याचे आता पोळी पापड घालणार आहोत. तर आपण हे पीठ आता शिजवून घेणार आहोत. बघा, मी कढईत पाणी गरम करायला ठेवलं आहे. ह्या ग्लासने मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आणि इकडे पण मी थोडंसं या गॅसवर पण आपल्याला जसं लागेल तसं हे पाणी आपल्याला टाकता येईल, त्यामुळे हे पण गरम करून घेतलेलं आहे मी. तर आता ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडेसे पांढरे तीळ टाकलेले आहेत मी. या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. आणि आपल्याला हे थोडंसं अजून उकळू द्यायचं आहे दोन मिनटं. आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे एका बाजूने पीठ टाकणार आहोत एका हाताने आणि एका हाताने ढवळून घेणार आहोत त्याला.
तर हे बघा, सगळं पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे आता ढवळत ढवळत. तर आपल्याला पाच मिनिटं झालेली आहेत पीठ ढवळता ढवळता. तर हे बघा, आपलं पीठ किती छान असं घट्ट झालेलं आहे. तर अजून आपल्याला ह्याला शिजवायचं आहे एक दहा मिनिटं तरी. आता आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. जसं जसं पीठ शिजतं तसं तसं ते घट्ट होत जातं. तर आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदमही पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. तर मी अजून इकडे गरम करायला ठेवलेलं पाणी थोडंसं यामध्ये टाकणार आहे. एक अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मी. तर आता ह्याला पुन्हा ढवळत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान असं. तर हे बघा, आपलं पीठ जसं जसं शिजत येतं तसं तसं ह्याला बुडबुडे येते पिठाला वरती. तर आपल्याला आता अजून अर्धी वाटी पाणी टाकून ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि पीठ जसं शिजतं तसं चकाकी पण येते एक प्रकारची पिठाला. तर आपल्याला हे आता अर्धी वाटी अजून पाणी टाकलेलं आहे मी. तर आता हे आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली पीठ करपू शकतं. तर हे आता अजून एक पाच सहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं पीठ आता छान शिजलेलं आहे. तर आपण कसं ओळखायचं हे बघा, मागे असं चमच्याला हे बघा लेअर आलेली आहे पिठाची. आता अजून एक पद्धत पीठ शिजलेलं ओळखण्याची. तर आपण हे प्लेट घेतलेलं आहे इथे, हे बघा. तर आता यावर थोडंसं आपल्याला पीठ टाकायचं आहे. तर हे बघा, प्लेट सोडून पीठ दुसरीकडे पळत नाहीये, तर समजायचं आपलं पीठ आता शिजलेलं आहे. तर आपण एक टेबलावर प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. तर थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल लावून मी हे पुसून घेतलेलं आहे. तर आपल्याला जिथे पापड घालायचे आहेत तिथे थोडासा ओला कपडा आपल्याला फिरवायचा आहे. आणि आता आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, तर हे बघा, आपल्याला असे पापड छान असे घालून घ्यायचे आहेत त्याचे. आता अशाच पद्धतीने मी हे सगळे पापड घालून घेणार आहे.
तर हे बघा, मी सगळे पापड घालून घेतलेले आहेत. तर एक वाटी पिठामध्ये आपले जवळजवळ तीस पापड तयार झालेले आहेत. तर आता मी ह्याला उन्हात वाळवण्यासाठी ठेवणार आहे. तर हे बघा, मी पापड हे सुकवून घेतलेले आहेत, तुम्हाला दिसतच असतील. हे बघा, छान असे सुकलेले आहेत पापड आणि कुठेही क्रॅक गेलेला नाही आहे पापडला. हे बघा. तर आता मी तुम्हाला पापड तळून दाखवणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण पापड तळून बघूयात. तर हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. तर मी पापड आता एक टाकलेला आहे मध्ये. तर हे बघा, तर हे बघा आणखी चार पाच पापड तळून दाखवते मी तुम्हाला. किती छान आपला पापड फुलत आहे. हे बघा, आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. तर हे बघा, तळलेल्या पापडाची साईज बघा, हा एवढा झालेला आहे आणि आपण पापड केले ते बघा एवढे झालेले आहे. आणि छान असं झालेलं आहे, पातळ झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे पापड आपला. हे बघा. तर आता एक पापड मी खाऊन दाखवणार आहे तुम्हाला किती कुरकुरीत झालेला आहे तो. तर आवाज बघा तुम्ही. तर माझे हे ज्वारीचे पापड करण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.